जरा डोळे मिटून कल्पना करा की तुम्ही एका काचेच्या बंदिस्त खोलीत आहात, पण त्यामध्ये तुम्ही एकटे नाही तर तुमच्यासोबत आहेत तब्बल बहात्तर वेगवेगळ्या प्रजातीचे विषारी साप. त्यांच्या बरोबर तुम्हाला तीन दिवस आणि तीन रात्र काढायचे आहेत. हे ऐकूनच आपली हवा टाईट होते, पण हे प्रत्यक्षात करून दाखवलं होतं एका मराठी माणसानं. अठराशे नव्वद साली neelam kumar khaire नावाच्या एका अठ्ठावीस वर्षीय मराठी तरुणानं हे प्रत्यक्षात उतरवून दाखवलं होतं. हा कारनामा त्यांनी ह्यासाठी केला होता जेणेकरून सर्वसामान्य लोकांना हे समजू शकेल की साप माणसासाठी धोकादायक नसतात जोपर्यंत आपण त्यांना इजा पोहोचवत नाही. हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी पुण्यातील बीजे मेडिकल कॉलेजमध्ये बहात्तर विषारी सापांसोबत स्वतःला एका काचेच्या रूम मध्ये तीन दिवसांकरिता बंद करून घेतलं. या बहात्तर सापांमध्ये काही साप इतके विषारी होते की त्यांच्या एका सर्पदंशामुळे नीलम कुमारांचा जीव देखील गेला असता, पण देवाच्या कृपेनं असं काही झालं नाही. सर्व साप त्यांच्या पायांजवळ येत त्यांच्यावर चढण्याचा प्रयत्न करत, पण ते जास्त ओव्हर रिॲक्ट न करता त्यांना बाजूला करत. आणि अशा रीतीनं त्यांनी तीन दिवस बहात्तर वेगवेगळ्या सापांच्या मध्ये राहण्याचा एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवला, ज्याला आजही कोणी तोडू शकलेलं नाहीये. इव्हन फेमस झाल्यावर त्यांनी मिळालेल्या पैशांचा वापर कतरा स्नेक पार्क उघडण्यासाठी केला होता, ज्यामध्ये एकशे साठ पेक्षा जास्त सापांच्या प्रजाती आढळून येतात.